रस्ते, इमारती, पूल विकासाचे नवे पाऊल असं म्हटले जाते. ते केवळ बड्या बड्या इमारतीसाठी, महामार्गासाठी आणि मोठ्या मोठ्या शासकीय इमारतीसाठी आणि मोठ्या नद्यांच्या पुलासाठी असेल कदाचित, असं या रस्त्यातील खड्ड्यावरून आपल्याला दिसते. आपण पाहू शकता, हे रस्त्यावरील जे खड्डे आपण पाहत आहात, तर या खड्ड्याची अशी दयनीय अवस्था झालेली आहे आणि आपण ह्या सर्व ग्रामस्थांना सुद्धा येथे पाहू शकता. हे सर्व ग्रामस्थ येथे जमलेले आहे आणि ह्या खड्ड्याची ही अवस्था आपण पाहत आहात आणि ह्या सर्व संपूर्ण रस्तासुद्धा आपण पाहत आहात. संपूर्ण रस्त्यावर हे खड्डे येथे आहे आणि या खड्ड्यामध्ये रस्ता की रस्त्यामध्ये खड्डा हा संपूर्ण विषय हा ग्रामस्थांनी येथे उपस्थित केलेला आहे. आपण येथे उपस्थित झालेलो आहोत हरू ते साजेगाव या रस्त्यावर. हे हरू ते साजेगाव रस्ता आहे आणि या रस्त्यावर अक्षरशः संपूर्ण रस्त्यावर खड्डे पडलेले आहे आणि खड्ड्यामध्ये रस्ता की रस्त्यामध्ये खड्डा हा सर्वात मोठा प्रश्न येथे उपस्थित झालेला आहे आणि या खड्ड्यामुळे अपघाताचे प्रमाणसुद्धा येथे वाढलेले आहे. हरू गावचे ग्रामस्थ येथे उपस्थित झालेले आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करू आणि त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की नेमकी परिस्थिती काय निर्माण झालेली आहे. काय सांगाल भाऊ, आपण कशासाठी येथे उपस्थित झाला?
हरू हरू ग्रामस्थाचे सगळे बंधू येथे हजर आहे. गेल्या पाच वर्षापासून हरू आणि माझं नाव धनंजय सरतापे, जयदत्त व्यायामशाळेचे सचिव.
तुमचं नाव सांगा आधी. तर कशासाठी आपण येथे उपस्थित झाला याविषयी सांगा.
साजेगाव ते हरू हे रस्ता गेल्या पाच वर्षापासून या रस्त्यावर मोठे मोठे खड्डे पडले आहे. त्या ख खड्ड्यामुळं जाणाऱ्याचं खूप नुकसान होत आहे. त्यानंतर ॲक्सिडेंटसुद्धा होत आहे.
बरं, हे रस्त्याची अशी दयनीय अवस्था किती वर्षापासून आहे?
गेल्या पाच वर्षापासून ही अवस्था गेल्या पाच वर्षापासून ही अवस्था झालेली खराब झालेली आहे.
हो, तर मग याविषयी आपण स्थानिक प्रशासनाला काही सांगितले नाही का?
याविषयी वा वारंवार मी बांधकाम विभागाला जमीन सांगितले, पण आता करतो, एक महिन्यानं करतो, दोन महिन्यानं करतो, असेच मला उत्तर मिळत आहे.
हो, तर आता हे पावसाचे दिवस आहे आणि या खड्ड्यामध्ये अक्षरशः पाणी साचलेलं दिसत आहे, आपण पाहू शकता. आणि असं सर्वत्र हे खड्डे आहे आणि या खड्ड्यामध्ये पाणी साचल्यामुळे या खड्ड्याचा अंदाजसुद्धा येत नाही आणि जे वाटसरू असतात किंवा दुचाकी स्वार, तीन चाकी स्वार किंवा मग चार चाकी स्वार असतात, या खड्ड्यामधून जाताना अपघात होण्याची दाट शक्यता आहे. यासोबतच आपल्यासोबत इतर ग्रामस्थसुद्धा उपस्थित आहे. तर भाऊ यासमोर तर आपलं नाव सांगा,
दत्ता मिट्टूजी बावणे, राहणार हरू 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 मौजा हरू.
कुठले आपण? तर आपण पाहतो आहे तुम्ही सर्व ग्रामस्थ या रस्त्यावर उभे झालेले आहात, तर काय समस्या घेऊन उभे झालेले आहेत, काय सांगाल?
गेल्या पाच वर्षापासून या रस्त्याची दयनीय अवस्था असल्यामुळं आणि बरेचसे काही शारीरिक मानसिक पण त्रास होत आहे आणि गर्भवती स्त्रिया जाताना येताना ॲटो आणि प्रायव्हेट वाहनामुळं खूप काही याच्यावर खूप त्रास सहन करावा लागत आहे.
बरं, हे परिस्थिती किती दिवसापासून आहे, काय सांगाल?
आणि ही परिस्थिती कमसे कम आता चार ते पाच वर्षे होत आहे आणि पाच वर्षापासून हेच आपण कालांतराने हेच पाहत आहे. आणि याच्यानंतर प्रशासन प्रशासन प्रशासनाने यांची इतकी काही गंभीर दखल घ्यायला पाहिजे की सांगावं तितकं कमी आहे. सार्वजनिक बांधकाम विभागा सार्वजनिक बांधकाम विभागाकडे आपण वारंवार कमीत कमी आत्तापर्यंत दहा ते बारा पाठपुरावे केलेले आहे, गावकरी मंडळींनी केलेले आहे, ग्रामपंचायत सरपंच आणि तलाठी यांनी पण ठराव जोडून आम्ही सव्वीस जानेवारीला घेतलेला पंधरा ऑग सॉरी पंधरा ऑगस्टला घेतलेला ठरावानुसार त्यांनी तातडीने आणि ताबडतोब इतक्या जेवढ्या लवकर काय होईना पण शासना प्रशासनाने एवढं आमच्याकडे लक्ष करून आमच्यावाला रोड खड्डा आणि खड्ड्यात रस्ता हे मार्ग सुरळीत करावा हीच आमची विनंती आहे.
बरं, प्रशासनाचं यावर काय म्हणणं आलं या विषयाने?
हां, प्रशासन आणि आम्ही ज्या वक्ती सार्वजनिक बांधकाम विभागाकडे जातो तेव्हा राठोड सरांचं म्हणणं येते की आम्ही जानेवारी महिन्यातने आम्ही काम पूर्ण करू बा, तोपर्यंत तात्पुरता मुरूम टाकला तरी चालेल का? आम्ही म्हणलं हो चालेल, पण अजून मुरूम पण नाही, काहीच नाही, पॅसेज नाही, काहीच नाही, काहीच नाही काढलेलं आहे. त्याच्यामुळं आम्ही प्रशासनावर तरी लक्ष कसं करायचं गांभीर्याने आता याच्याकडे शासन प्रशासन याने एकत्रित येऊन आमचं तातडीनं आमचा रस्ता एकदम ओके करून द्यावा हीच आमची मागणी आहे.
त्यामध्ये तरुणसुद्धा येथे उपस्थित आहे. काय सांगाल, तुझं नाव सांग.
माझं नाव सौरव विनोद वानखडे.
आता या रस्त्याची परिस्थिती पाहिली तर काय सांगाल, कशासाठी आपण येथे उपस्थित झालेला?
आपण सर्वजण याच्यासाठी उपस्थित झालो की जे चार पाच वर्षापासून इथे होत असलेल्या अडचणी ज्या आहे की गाडी येत येता जाताना गाड्यांचा पण पूर्ण त्रास सहन करावा लागत आहे. अनेक असे वृद्ध म्हातारे आहेत, त्यांना लवकर थोडेफार लवकर दवाखान्यामध्ये नेण्यासाठी पण खूप त्रास होत आहे. आणि जे रो रोजमरी मजुरी करूनसुद्धा लोकांकडे थोडाफार चांगल्या गाड्या आहेत, त्याच्यात पण खूप धिंगाणा होत आहे त्या गाड्यांचा पण. त्यामुळं आम्ही सर्वजण इथं जमलेलो आहोत आणि लवकरात लवकर या रस्त्याची बांधणी व्हावी याच्यासाठीच आम्ही सर्वजण आलेलो आहोत.
निश्चितच, तर या रस्त्यामध्ये आपण पाहू शकता अक्षरशः साजेगाव ते हरू हे अडीच ते तीन किलोमीटरचा रस्ता आहे, परंतु या रस्त्यामध्ये अक्षरशः संपूर्णतः खड्डे निर्माण झालेले आहे आणि ते खड्डेसुद्धा थोडे अधिक नाही तर भरपूर प्रमाणात खड्डे आहे आणि पावसाच्या दिवसामध्ये या खड्ड्यामध्ये पाणी साचल्यामुळे या खड्ड्याचा अंदाज न आल्यामुळे येथे अपघाताचे प्रमाणसुद्धा वाढलेले आहे. आणि या अपघाताचे प्रमाण टाळण्यासाठी आणि अपघातावर नियंत्रण ठेवण्यासाठी स्थानिक बांधकाम प्रशासनाने याकडे लक्ष देणे फार गरजेचे आहे.
शासनाने जर या खड्ड्याकडे जर दुर्लक्ष केलं तर आम्ही आंदोलन करू आणि आणि रस्त्यावर उतरू.
निश्चितच तर ग्रामस्थांनी येथे उपस्थित राहून आपली समस्या मांडलेली आहे आणि ही जर समस्या सुटली नाही तर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करू आणि उपोषण करू असा सुद्धा इशारा त्यांनी दिलेला आहे.